स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? मला माहिती आहे मस्त आणि मजेतच असेल. चला सुरू करूया आजच्या माझ्या पहिल्या व्लॉगला. हो, आणि मी माझी सुरुवात करते बाप्पाच्या आशीर्वादाने. आज आम्ही निघालो आहे कोकणातील एक खास ठिकाण असलेल्या गणपतीपुळेसाठी. आम्ही निघालो आहे माणगाववरतून. जवळजवळ 198 किलोमीटरचा प्रवास आहे. चला तर मग माझ्यासोबत तुम्हीही चला दर्शनाला. सकाळी वातावरण खूप छान आणि सीनरी पण खूप सुंदर होती. उंच उंच डोंगर आणि त्यात धुक्याने लावलेली हजेरी, खूप भारी वाटत होतं. जाताना एक व्ह्यू पॉईंट लागला, तिथे थांबलो आणि आपल्या छोट्याशा कॅमेऱ्यात हे दृश्य कैद करण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. आणि जाताना एक भला मोठा टनल लागला. किती भारी वाटतंय ना. वाटेत आम्हाला परशुराम मंदिर लागलं. कधी गेलात तर नक्की भेट द्या. तिथे मंदिरात फोटो अलाउड नव्हता, म्हणून आम्ही बाहेरचं थोडं शूट केलं. तिथलं वातावरण खूप शांत आणि प्रसन्न आहे. पक्ष्यांचा किलबिलाट, असं वाटतं एखाद्या थेरपीसारखं, ज्याने मन एकदम शांत होतं. शहरापासून लांब एवढी शांत जागा मिळणं कठीण आहे. एवढ्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो रत्नागिरीला. अर्थात आम्हाला पुढे पण जायचं होतं, म्हणून आम्ही मिडललाच रूम घेतली. आणि आम्ही जिथं रूम केली ती पण प्लेस खूप छान होती, एकदम निसर्गाने भरलेली आणि ते छोटे छोटे कॉटेजेस. माझी इथे थोडी एक्साइटमेंट होती तुम्हाला हे सर्व दाखवण्याची. खूप सुंदर असं दृश्य होतं चौकडे. फायनली बाप्पाच्या दर्शनाची ओळ पूर्ण झाली. तसा माझा हा सेकंड टाईम होता, पण जेव्हा मी आधी दर्शनाला गेली तेव्हा खूप जास्त गर्दी होती. यावेळेस एवढं दर्शन छान झालं, अजिबात गर्दी नव्हती. जाऊन सरळ दर्शन घेतलं आणि किती वेळ बघूनही किती नाही असं झालं. बाहेरून बघूनच किती सुंदर दृश्य आहे तुम्हाला समजतच असेल. आणि बाहेर समुद्र, बाहेर आल्यावर मेमरीज तर हव्यातच, म्हणून छान फोटोज आणि व्हिडिओज काढले. आणि इथं आमचा विवांश त्याचा आनंद व्यक्त करतोय व्हिडिओमधून. तर असं झालं आमचं दर्शन. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आम्ही पुढे पण कुठे गेलो ह्यासाठी कंटिन्यू करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि मजेत राहा.